हाय नमस्ते मित्रांनो, कसे आहे तुम्ही? ठीकच असाल. मी ही गव्हाची कुरडी आहे ना, ही गव्हाची कुरडी याची मी रेसिपी भाजी करून दाखवते तुम्हाला. याची भाजी खूप छान लागते, पण ते ही असं हे जी आहे ना, ह्याला ही असं पाण्यात घालायचं. ही गव्हाची कुरडी असं भिजू द्यायचं, हिला असं भिजू दिलं, असं छान भिजू द्यायचं. चला तर मग मित्रांनो, आपण ही गव्हाच्या कुरड्याची भाजी भिजू घातल्या होत्या कुरड्या ना, अशा काढायच्या. ही गव्हाच्या चिकाच्या कुरड्याची भाजी एवढी छान आणि टेस्ट लागते. आणि त्याला बनवण्याची ही रेसिपी कांदा, हळद, लाल तिखट, जिरे, मोहरी, अद्रक लसणाची पेस्ट. हे आता आपण रेसिपीला सुरुवात करू मित्रांनो. ही कढई मी अगोदरच तापायला ठेवलेली होती. याच्यात ती तेल टाकलं, आपणाला जेवढं पाहिजे तेवढं. याची भाजी खूप छान लागते. अगोदर आपण मोहरी टाकू. मोहरी टाकू आपण अगोदर. मोहरी तडतडली की जिरे टाकायचं. जिरे असे लाल झाले का, जिरे तडतडले की असं कांदा टाकायचा त्याच्यात.
कांदा लाल होऊ द्यायचा. थोडा कांदा लाल झाला की अद्रक लसूण पेस्ट गार्निंग. पेस्ट. हे गव्हाची कुरडी भिजू घालायची वाळलेली एक 20 मिनटं आणि भिजू घातली की ती मऊ होती आहे. मग ही असं मऊ झाली का मग ती त्याची अशी कांदा, अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद, कोथिंबीर हे सगळं असं फ्राय करून घ्यायचं. ह्या गव्हाच्या चिकाचा कुरुडीची रेसिपी आहे. हळद, लाल तिखट तुम्हाला पाहिजे तसं, तुम्हाला आवडेल तसं. त्याच्यात मीठ घालायची गरज नसते जास्त, मीठ अगोदरच असतंय कुरुडीमध्ये, तर मीठ जरा कमी हे करायचं मीठ. ही भाजी करून बघा, खाऊन बघा, खूप सोपी सोपी पद्धत आहे या भाजीची. ही कुरुडीची भाजी, गव्हाच्या कुरुडीची भाजी रेसिपी. गॅस थोडा कमी करायचा.
असं मंद आचेवर त्याला फ्राय करून घ्यायचं. त्याच्यात पाणी नाही घालायचं मित्रांनो. पाणी घातलं की मग शिजून ही होईल ती. अगोदरच ती कुरडी भिजवलेली असते. ही गव्हाची कुरडीची रेसिपी आहे आणि ही खूप छान लागते चपातीसोबत, भाकरीसोबत. तुम्ही करून बघा, खूप छान लागते ही. थोड्या वेळ 5 मिनटं असंच राहू द्यायचं उघडं, झाकून नाही ठेवायचं या भाजीला. झाकून ठेवलं का मऊ होतेत मग ते, जरा असे मऊ चांगले नाही वाटत ते कुरडीचे. एवढी छान बनवली ना मस्त. आता एवढा छान वास येतोय ना मित्रांनो ह्याचा, ते अद्रक लसूण पेस्टमुळं, कांद्यामुळं. भाजी रेसिपी आवडल्यावर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. भाजी रेसिपी आवडल्यावर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा मित्रांनो.